Hello everyone, welcome to my YouTube channel. आणि आता आम्ही चाललोय बाहेर. तर आदू काय करताय? गणपती करतोय. आदू, इकडे ये. कपडे बदलू. हा, चड्डी घाल इकडे. चावती मी. आदू मांजराला तो मांजर आली, गेली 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 गेली. तर दाखविते आमचा वाडा. दरवाजा लावते. आदू, पोरग गेलं. इकडे ये बाळा. चावते, ये लवकर इकडं. बा, मांजराला कस करते. ए चावते मांजर कुठे गेली? ये इकडं. चाव. आदू किती मजा करतोय. कुठे चालला? दुकानला? कुठे चालला? हा, दुकानला का? दुकानला का नाही? कुठं जायचं बिलू? दुकानला जायचं का? हं? काय? हाय कर, हाय कर. चला. अरे नीट चल पिलू. ए, गाडी आली, चल दुकानाला नीट होय. अरे सोड की. आ, सोड पिलू. चल. चलत जायचं असते. आंब्या हाय, नीट चल. तर तिथे जाऊ, माळावा घेऊन येऊ, कांदा घेऊन येऊ, कांदा, कांदे घेऊन येऊ. आंबा मार, आंबा मारते. थांब. इकडून जाऊ आपण.
कुठं? ए चल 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 चल, आलं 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 आलं. अरे टॉर्च. बापरे, स्टेशनरीमध्ये गेले, काय गर्दी म्हणता तुम्ही, तुम्हाला काय सांगू. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं स्टेशनरीमधून. तर चला, क्लचर घेतले, नेल पॉलिश दोन पाच, हे कानातलं आणले. तर सांगा कमेंट्समध्ये कसले कसे आहेत कानातले. अजून एक कुठे गेलं? अजून एक होते की, कुठे गेलं अजून एक? हा इथं वा क्लचरमध्ये आहे. आणि ही एक घेतली स्माइलीच, कसे आहेत सांगा बरं. आणि साखर आणले आधूसाठी, एक टोस्ट पॉकेट आणले. दूध आणणार होते पण डेअरीचं दूध 8 वाजता येते म्हणले, सकाळचं दूध आहे त्याच्यामुळं 8 वाजता दूध आणणार आहे. आज दूध आणि भाकरीचा काला खाणार आहे. तर बघा लगेच लगेच कानातलं काढलं बघा, ही उचकायला चालू झालं लगेच. बघा, चहा आणि टोस्ट खाते थोडं, तुम्ही पण चहा पाणी करून घ्या. तर बाय.